लोकमंगल परिवाराच्या वतीनं सोलापुरातील हेरिटेज गार्डन इथं आयोजित स्नेहसंवाद मेळावा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
लोकमंगल परिवाराच्या वतीनं सोलापुरातील हेरिटेज गार्डन इथं स्नेहसंवाद मेळावा नुकताच उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या मेळाव्याला लोकमंगल समूहाचे संस्थापक अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांना आमदार सुभाष देशमुख यांनी संबोधित केलं. प्रास्ताविक पतसंस्थेचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट गजानन भाकरे यांनी केलं. या स्नेहसंवाद मेळाव्यात सभासदांनी आपले प्रश्न, अडचणी आणि सूचना मांडल्या.
त्या प्रत्येकजण कर्ज काढतो, कारणं कोणती असते, परंतु त्या कर्जाला जे काही चार्जेस पडतात ते चार्जेस सगळ्यांना लागू करावेत. 1000च्या पुढं प्रत्येक फॉर्म फीला 10 रुपये तरी घ्यावे, कारण 20 लाखाच्या कर्जाला मला 20,000 चार्जेस द्यावे लागले. तर ह्या 2 लाख रुपये FD loan करणारा किती वेळा काढतो आणि ते ट्रस्टीचा खर्च वाढतो. या दृष्टिकोनातून ह्यांना 100 रुपये फॉर्म फी आहे, तर ह्या प्रत्येक 1000 रुपयाच्या कर्जाला प्रत्येकाला प्रत्येक वेळी 10 रुपये चार्जेस आकारावे.
आणि लोकमंगल मल्टीस्टेट शेळगी येथील जो स्टाफ आहे तो अतिशय प्रशिक्षित आणि खातेदारांशी सुसंवाद साधणारा हा एक चांगला स्टाफ आहे. त्याबद्दल मी त्या स्टाफचा पण धन्यवाद देतो. आणि या बँकेनं जो ऑनलाईन सेवा UPI IDशी जी जोडलेला आहे त्याचा मला खरोखरच खूपच उपयोग होत आहे. त्यामुळं ही जी सेवा लोकमंगल मल्टीस्टेटच्या माध्यमातून लोकमंगल परिवाराने खातेदारांना उपलब्ध करून दिलेली आहे ती अतिशय एक चांगला उपक्रम असल्यामुळं त्याचा मला तर होतच आहे, पण इतर ग्राहकांना पण सुद्धा त्याचा खूप चांगला उपयोग होतो.
सभासद, सल्लागार, कर्जदार, ठेवीदार, त्याच पद्धतीनं आपले कर्मचारी असतील, ह्या सर्वांचा एक परिवार तयार झाला. त्यामुळं लोकमंगल बँकेच्या लोकमंगल उद्योग समूह झाला, लोकमंगल उद्योग समूहाचा लोकमंगल परिवार झाला आणि या लोकमंगल परिवाराला लोकमंगल अन्नपूर्णा योजना, लोकमंगल सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, लोकमंगल समृद्ध ग्राम योजना, लोकमंगल लोटस योजना अशा अनेक योजनांनी सामाजिक रूप प्राप्त करून दिलं. त्यामुळं लोकमंगल बँकेचा लोकमंगल उद्योग समूह झाला, लोकमंगल उद्योग समूहाचा लोकमंगल परिवार झाला आणि आता या लोकमंगल परिवाराचा सोलापूर जिल्ह्याचा खऱ्या अर्थाने विकास करण्यासाठी लोकमंगल चळवळ झालेली आहे आणि या चळवळीचा आपण बसलेला प्रत्येक जण एक घटक आहे.
त्यांना आमदार सुभाष देशमुख यांनी समर्पक उत्तर देत समाधानकारक मार्गदर्शन केलं.
तुमचा एकही रुपया धक्का लागणार नाही, कारण मी त्या व्यवस्थेतून पुढे आलेलो आहे. म्हणजे 1 रुपया मिळवण्यासाठी काय घाम गाळावा लागतो कसा वेळ द्यावा लागतो ह्याची पूर्ण जाणीव आहे. एक एक रुपया मिळवताना काय चटके बसतायत आणि कशा पद्धतीनं आम्ही इथं बचत केलेली आहे ह्याची पूर्ण जाणीव असल्यामुळं ह्याला धक्का लागणार नाही. याचं संरक्षण तुम्ही कितीही रुपये ठेवा, त्याचं संरक्षण करायचं जबाबदारी माझी, आमच्या सर्व विश्वस्तांची आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की शासनाचं विमा संरक्षण आहे ते आहे, पण व्यक्तिगतरित्या मी समस्त सोलापूरकरांना किंवा ठेवीदाराला आश्वासित करू इच्छितो, तुमचा एकही रुपयाला धक्का लागणार नाही याची ग्वाही मात्र मी वारंवार वारंवार देतो. आणि या बाबतीमध्ये तुम्हाला जिथं कुठं शंका वाटत, तिथं आम्हाला संशय यायला लागलेला आहे, इथं असं झालं, आमच्या इथं असं, लोकांचं काय झालं सांगू नका. आपल्याकडं जर काय चुकत असेल, आपल्याकडून काय चुकीचं तुमच्या निदर्शनाला आलं असेल, आपल्याकडून काय चुकीचं कानावर आलं असेल तर त्याची शंका दूर करा. म्हणजे मग मात्र तुम्हाला खात्री वाटते की असं होतं. पण लोकांकडे काय झालंय ह्याच्यापेक्षा आपण चांगलं वागू, आपण चांगलं करण्याचा प्रयत्न करू, आपण समाजाचा विश्वास संपादन करण्याचा आपण सर्वजण म्हणून परिवार म्हणून प्रयत्न करू असं मला वाटतं.
या कार्यक्रमाला पतसंस्थेचे chairman Guranna Teli, vice chairman Nirmala Kumbhar, कार्यकारी संचालक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख, संचालक फैयाज मुलाणी, भूताळी बाराचारी, लक्ष्मी नडगेरी, बँकेचे संचालक जितेंद्र लाड, प्रल्हाद कांबळे, सिद्धार्थ सर्जे, अभिजित टाकळीकर, फाउंडेशनचे संचालक मारुती तोडकर, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस, पतसंस्थेच्या सर्व व्यवस्थापिका अलका देवडकर, मल्टीस्टेटचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन जाधव यांच्यासह बहुसंख्य सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सतीश लोंढे यांनी तर आभार प्रदर्शन सुदन सुरवसे यांनी केलं.